ए पारू, अगं तुझ्या नवऱ्याकडे काही लक्ष फिक्ष काय आहे का नाही?
का बरं?
हा का मीच लक्ष द्यायचं फक्त?
का बरं, काय काय झालं?
अरे ते बाबण्याने बघ काय केलंय ते तुझ्या नवऱ्याबरोबर, तुमच्या वावराच्या कोपऱ्याला.
काय केलं?
आता काय मला काय तू थोडा डोळ्याने बघ ना काय आहे ते.
बाई, काय झालं यांना?
तुला ना हे असलंच करायला पाहिजे हरी. हा यायला सगळं नशीब मायला माझंच फुटकं, तुझं एवढं कुठून घेऊन आला रे नशीब तू? हा हे हा काय नीट बडा वटक वटक मारीन बा, जास्त काय वरडून गप नाही गप.
अरे शंकर, पारू कुठे? पारू, आणि तुला बांधलंय कोणी? हा, कोणी बांधले तुला?
हे काय करताय तुम्ही? मला तुमच्याकडे ही अपेक्षा नव्हती.
पारू,
साडा अजिबात माझ्या नवऱ्याला हात लावायचा नाही तुम्ही. मला वाटलं होतं तुम्ही साधे भोळे असतील, पण मला माहित नव्हतं माझ्या मागे तुम्ही अशी कांड करतात म्हणून.
अरे पारू, मी
काय गरज नाही बोलायची.
पारू माझं ऐकून तर घे.
मला वाटलं होतं चांगला माणूस असं म्हणून मी पण गोड गोड बोलत होते, पण मला काय माहिती माझ्या नवऱ्याच्या जीवावर उठलाय माणूस. आणि इथून पुढे ना माझ्या नवऱ्याच्या आणि माझ्या मागे लागायचं नाही. चला हा, चला चला.
अरे पारू ऐकून तर घे. अरे हे पारू, आईला ह्याला बांधून कुणी ठेवलं असेल गड्या. हा रावसाहेब. पारू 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 थांब ना. पारू अगं ऐक ना. पारू 2 मिनिटं ऐक तर.
काय ऐकायचं राहिलं आता बबन?
चुकलं माझं पारू, बरं, एवढे वेळेस चुकलं, हे शेवटची चुकी झाली माझी, माफ कर ना मला.
हे बघा, मला ना आता पर थोडी पण इच्छा नाही तुमच्यासोबत बोलायची. तुम्ही जे काय केलं ते खरंच लय वाईट केलंय तुम्ही.
अगं पारू, तुझा गैरसमज व्हायलाय, मी असं काहीच केलं नाही, पण तुला वाटतंय तर माझी चूक आहे, पण मला माफ कर ना पारू.
हे बघा, आता तुम्ही काही सफाई देऊ नका. मला जे समजले ना ते बस झालं, आता आता खूप झालं.
पारू, मी काहीच नाही केलेलं, तुझा गैरसमज झालाय सगळा. पण पारू ऐक ना, पारू आता चुकलं माझं, मी माफी मागतो, खरंच पाया पडतो तुझ्या, पाया पडतो, पण ऐक ना.
जे काय करायचं ना ते करा, पण आता इथून पुढे ना माझ्याशी बोलू नका तुम्ही.
पारू, पारू ऐक ना. ह्या रावसाहेबांनी सगळा खेळ केलाय. ह्या रावसाहेबाला ना एकदा दाखवाच लागेल मी कोण आहे ते. ह्याला बबनचा झटका अजून माहीत नाही. एकदा ह्याला बबनचा झटका कळला ना मग कळन याला बी त्यांनी काय केलंय ते. पारूला माझ्यापासून लांब न्यायला लागलाय का, बघतो त्याला चांगलाच.
आता तुम्ही बरे होणार आहे बघा. रावसाहेब म्हणाले ना त्यांच्या ओळखीचे मुंबईला डॉक्टर आहे, आपण त्यांच्याकडे जाऊ, ते लगेच तुम्हाला बरं करतील. म्हणजे तुम्हाला कोणी दगड पण मारणार नाही, तुम्हाला कोणी त्रास पण देणार नाही, तुम्हाला सगळं कळन. मग आपण चांगला सुखाचा संसार करू. हे बघा रावसाहेब. रावसाहेब अहो
पारू काय ग?
अहो काही नाही, ते घरीच निघाले होते, म्हणलं एकदा तुम्हाला बोलून जावं.
हा
ते तुम्ही म्हणले होते ना मुंबईचे डॉक्टर.
हा हा, आता मग जाऊ की मग मुंबईला.
हा का? हा ना, पण कधी जायचं?
हा तू म्हणशील तेव्हा, पण ते काय या आपल्या दोघांनाच जावं लागेल.
अहो पण मग यांना पण घेऊन जाऊ की.
तसं नसतंय, पहिल्यांदा त्यांच्याबरोबर चर्चा करावं लागेल. हा, आणि हो एक दिवस मुक्काम पण करावं लागेल बरं का. एका दिवसात मुंबईहून जाणं येणं होत नसतंय. करू लॉज. हा हा, काय झालं?
मुक्काम?
अगं तुला गेट ऑफ इंडिया वगैरे सगळं दाखवतो ना. हा, अरे काय हे कवर हे शेतात काम करणार, एकदा जीवाची मुंबई करून देतो ना तुझ्या. हा? हा? जाऊ आपण दोघे जण. काय? हा
बरं बघू, कारण यांच्याकडे कोणी लक्ष द्यायला नाही ना हो घरी.
हा, अगं पण बघ विचार कर, जाऊ आपण दोघे जण. हा, लवकरात लवकर करून टाकू तुझ्या नवऱ्याला नीट आपण. हा हा,
बरोबर, चला.
आणि लवकर घरी जा, दिवस मावळलाय. हा
हायला आता हे रावसाहेब कसं गावल गाड्या. ओ रावसाहेब,
करा बाबने.
काय नाही, ते तुमचं ते जुनं आलंय पाखरू
काय जुनं हा करू?
कमलाबाई रानात आहेत तुमच्या रानात, सांगावं म्हणलं, वाट बघत होत्या, मला विचारलं म्हणलं सांगतो भेटले तर.
हा
पारू,
काय तुम्हाला सांगितलं ना आता माझ्यासोबत बोलू नका म्हणून, का बरं माझी वाट अडवते सारखं सारखं?
पारू, मी आज तुझी वाट नाही अडवायला लागलो. तुला नेहमी वाटतं की मी चुकीचा आहे, पण मी चुकीचा नाही आहे. चुकीचा तो रावसाहेब आहे. त्यांनी मागच्या वेळेस तुझ्या नवऱ्याला तिथं बांधून त्यांनी ठेवलं होतं, मी नाही. आणि तुला एवढाच विश्वास नाही ना माझ्यावर? आज मळ्यामध्ये काय केलंय रावसाहेब आणि तुझ्या नवऱ्यासोबत जाऊन बघ तू स्वतःच्या डोळ्याने. मी चुकीचा नाही.
माझ्या नवऱ्यासोबत काय करताय ते? कुठे आहे ते?
त्यांच्या जवारीत बघ जाऊन. रावसाहेब माझा गेम करतो काय? आज तुझी कशी वाट लागते ते बघ. बबनच्या नादी लागतो.
अगं, कुठं होती इतके दिवस? अगं, इकडं सगळा जीव माझा खाली वर झाले ना वाट बघत.
रावसाहेब, मानावर कुठे?
तुझा नवरा? मला काय माहित तुझा नवरा कुठे?
हा, आणि ह्यो माझाच नवरा की हे?
हा,
हो रावसाहेब, हे काय केलं तुम्ही? माझ्या नवऱ्याला साडी घातली.
मी नाही घातली.
अहो काय बोलताय, मी पाहिलं ना आता मिठी मारते तुम्ही यांना.
मिठी म्हणजे मला ते माझी बायको.
अहो तुम्हाला लाज वाटली पाहिजे. मी तुम्हाला तर किती चांगला माणूस समजत होते. अख्खा गाव तर छळ करतच होता माझ्या नवऱ्याचा, नको तो ते त्रास देतच होता. पण मला वाटलं होतं तुम्ही तरी मला सपोर्ट करशाल, तुम्ही तरी माझी मदत करशाल, पण नाही, तुम्ही तसेच आहे, त्याच लोकांमधले तुम्ही.
अगं पण पारू,
मला तर किती आवाज दाखवत होते का तुझ्या नवऱ्याला मी दवाखान्यात घेऊन जातो, त्याला नीट करतो, आणि तुम्ही आज माझ्याच नवऱ्यासोबत असं वागताय.
अगं तसं नाही ग.
तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती मला.
अगं पण पारू, ऐकतं माझं. अगं तसं नाही, मला माझी बायको वाटली ग.
बस झालं, आता इथून पुढे ना एक शब्द मला बोलायचं नाही. आणि माझ्या नवऱ्यासोबत जर तुम्ही जर झटले ना बघा मग, सांगितलं नाही माणसानं. चला हो, चला घरी.
अगं पण ए पारू, मी काय तुला तसा दिसलो का काय? अगं मला खरंच माझी बायको वाटली. आईला आईला या बाबण्याच्या माझा खेळ करतोय का? आईला दाखवतो मी ह्या बाबण्याला. या आईला बघतो त्याच्याकडं आता काय असते ते. अरे पारू, हे बघ.
आता काय आहे तुमचं?
अगं काय म्हणजे तू एवढी रागवल्यानंतर मला कुठं जीव माझा लागतोय होय? हा, अगं मी मुद्दा म्हणून नाही केलं. मी काय साडी घालू त्याला? बरं घातली म्हणजे अशी साडी नाही घातली मी त्याला. त्याला दवाखान्यात न्यायचं होतं म्हणलं त्याला कसं गुंडाळून नेता येईल म्हणून मी आपलं ते बघितलं कपडा.
हे बघा रावसाहेब, मला ना तुमच्याकडून थोडी पण अपेक्षा नव्हती का तुम्ही असं वागाल म्हणून, पण तुम्ही तो पण दिवस आज दाखवून दिला.
अगं पण एवढं मनाला कमून लावून घेतीस? अगं माफ कर ना मला. हे बघ, हे उठा भाषा घालतो मी बस का.
राहू द्या, आता मला ना तुमच्याशी बोलायचंच नाही.
अगं पण त्याला ते दवाखान्यात घेऊन जायचंय ना तू मी बरोबर. अय पारू, हे वांदेच सगळे.
पारू, कशी आहेस?
मी बरी.
साडी आणली होती तुझ्यासाठी.
हो कशाला, नको मला.
मार्केटला गेलतो बाहेर, तर म्हटलं ही साडी आवडली मला, तर छान दिसेल तुला पारू, जर तुला आवडली तर प्लीज माझ्यासाठी घे ना प्लीज. खूप छान दिसेल रंग तुला, हा माझा आवडता रंग आहे.
बर.
ह्या साडीवर बघायला आवडेल मला पारू तुला.
आज नाही, उद्या नेसल.
उद्या? ठीक आहे, बरं चालेल, येऊ मग. पण उद्या नक्की घालशील ना?
हो नक्की.
येतो पारू.